नमस्कार, राहीपर्वामध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण देवळा तालुक्यात आलेलो आहे. तिथले आपले हे प्रगतील शेतकरी आहेत, त्यांनी आपलं रेड प्लस हे वाण वापरले. आज त्यांना एक छोटीशी मुलाखत घेऊया त्यांची. दादा, आपले पहिले परिचय सांगा.
नमस्कार, माझे नाव जाधव अभिमन्यू आनंदा, मुक्काम पोस्ट खर्डे, तालुका देवळा.
बियाणाबद्दल तुम्ही थोडीफार आमच्या शेतकऱ्यांना थोडीशी माहिती द्या.
आम्ही हे राही नॅचरल सीडचं हे 3 वर्षापासून कंटिन्यू वापरतोय.
रेडचं लाल बियाणं.
हो, रेड प्लस. त्याचा अतिशय जवळजवळ 90 ते 95% उतार पण येतो आणि कांदाही शेवटपर्यंत चांगला टिकतो. आता आम्ही हे टाकलेलं आहे मागच्या महिन्यात 17 तारखेला, 17 जूनला.
17 तारखेला, 17, आजची 19, 2 दिवस
हा, आता 19 म्हणजे 1 महिना आणि 2 दिवसाचं हे बी झालेलं आहे, म्हणजे रोप तयार झालेलं आहे.
झाले,
हे पुढच्या हप्त्यात आम्ही आता लावणार आहे, लागवड करणार याची.
लागवड करणार. तुम्ही एवढ्या ह्याच्यामध्ये किती किलो बियाणं टाकले? 1 2 3 4 5 5 5.5 अरे
आता हे एवढ्या याच्यात एवढ्या 5.5 कांद्यांमध्ये आम्ही जवळजवळ असं म्हणायचं 2 किलो बियाणं हे टाकलेले.
2 किलो बियाणं टाकलं.
हो,
या 2 किलो मध्ये तुम्हाला किती वाटतं क्षेत्र किती लागवड होईल आपलं?
आमचं याच्यात असं आहे, अर्धा एकरच्या पुढे लागण झालीच पाहिजे, अर्ध्या तर पाऊण एकर,
पावणे एकर माझा अंदाज तरी एकरभर लागवड व्हायला पाहिजे. होईल का एकर?
जेवढे होईल तेवढी, पण आमचं आता क्षेत्र जेवढं ठेवलेलं आहे आम्ही तेवढं लागवड व्हायला पाहिजे.
मला तर वाटतं, कारण जर्मिनेशन याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये वाटतं की एकरभर आराम के साथ लागून जायला पाहिजे.
लागायला पाहिजे.
जिथं बघू शकतो आपण जर्मिनेशन आणि कांद्याची मुळा वगैरे बघू आपण. मुळा वगैरे बी छान झालेलं आहे. आता जवळ 1 महिना आणि 2 दिवसाचं झालेलं आहे.
2 दिवस झाले.
कांदी बी म्हणजे एकदम काळोखी चांगली, म्हणजे
हा, त्याला अजून खाद वगैरे काहीच टाकलेली नाही आम्ही.
स्प्रे वगैरे झाले की म्हणजे
स्प्रे झाले, बुरशीनाशक कीटकनाशक झालेले.
ते रेग्युलर आपण घेत असतो छोटे छोटे.
हो,
अजून काय कंपनीबद्दल तुम्हाला काय वाटतं की
नाही मी तर म्हणतो सगळ्यांना, मी तर असं सांगू इच्छितो की हीच व्हरायटी
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत राही नॅचरल सीड्स, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.